मी छाया सीताराम चव्हाण, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूरचे अध्यक्ष बोलते. आज आम्ही संप VDGMC Vilasrao Deshmukh शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या 100% संपात आहेत. सुपर स्पेशालिटी 100 टक्क्यात आहे आणि DHS हे सुद्धा 100% संपात आहेत. आमच्या मागण्या 14 मागण्या आहेत, त्यापैकी म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, पण त्यापैकी दोन मागण्याविषयी मी बोलते की कंत्राटीकरण. कंत्राटीकरण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शासनाला कंत्राटीकरणादाराला पैसे द्यायला आहेत आणि ज्या ड्युटी करणार म्हणजे ज्यांना परमनंट करायचे त्यांच्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, असं का बरं? कंत्राटीकरण हे एवढं चुकीची गोष्ट आहे की हा आमचा जो व्यवसाय आहे तो रुग्णाच्या जीवाशी आहे. कंत्राटी जर भरती केली त्यांच्यावर काही जबाबदारी राहणार नाही, ते त्यांच्या म्हणजे ते निघून जाते, म्हणजे पेशंटची व्यवस्थित सुविधा होणार नाही, सेवा होणार नाही. म्हणून हे शासनाला कळलंच पाहिजे की आरोग्य सेवेमध्ये ही परमनंट भरतीच झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी मागणी म्हणजे वेतन त्रुटी. आम्हाला कोरोना योद्धामध्ये सगळेजण घरी होते, पण आम्ही रुग्णसेवा देत होतो जीवाची पर्वा न करता. आमचे लहान लेकर घरी असताना सुद्धा आम्ही इथं ड्युटी करत होतो. त्यावेळेला आम्हाला वेगळे सगळे सन्मान चिन्ह देऊन आम्हाला सन्मानित करण्यात आलं. पण आता जेव्हा वेतनाचा विषय येतोय त्यात आमच्या त्रुटी आहेत. आम्हाला आमच्याच व्यवसायामधल्या काही पदाला वेतन व्यवस्थित मिळाले नाही, त्यामध्ये आम्हाला त्रुटी आहे. आम्हाला त्या सुद्धा शासनाने त्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या वेतन त्रुटी आहेत त्या ती व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे जी भरून निघाली पाहिजे, वेतन जे आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. बाकीच्या मागण्या भरपूर आहेत.